श्री स्वामी समर्थ. मी माझ्या दिवसाची सुरुवात स्वामींचं नाव घेऊन करते. तसंच स्वा झोपेतनं उठतानाच मी स्वामींचं स्मरण करते आणि मग उठते, अंघोळ वगैरे करते आणि मग देवाची आरती करते, पूजा करते. ती झाल्यानंतर मी माझा स्वयंपाक करायच्या आधी टी व्ही लावते आणि टी व्हीवर स्वामींची गाणी किंवा कोणत्याही देवाची वारानुसार गाणी लावते आणि ऐकत असते. आणि ऐकता ऐकता मी माझी कामं करत असते, स्वयंपाक करत असते. त्यानिमित्ताने माझ्या तोंडातूनही नामस्मरण निघतं, देवाचं नामस्मरण करते, स्वामींचं नामस्मरण करते, ओम नमः शिवायचं जप करते. जसं जमेल तसं स्वयंपाक करतानाही माझं नामस्मरण चालूच असतं. तर ह्यामुळे काय होतं माहिती आहे का, मनामध्ये खूप सारे प्रश्न असतात, उत्तरं सापडत नाही. आणि हे माझ्याच बाबतीत नाही तर प्रत्येक महिलांच्या बाबतीत किंवा प्रत्येक माणसाच्या बाबतीत मन खूप चल चंचल असतं, खूप सारे प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करत असतं. त्यामुळे ते उगाच अतिविचार होतो आणि शरीराला आणि खूप त्रास होतो, डोक्यालाही खूप ताप होतो. ह्या गोष्टी थांबवण्यासाठी ना नामस्मरणाची साथ खूप महत्त्वाची आहे. तुम्ही एकदा करून बघा. दिवसाची सुरुवात देवाचं नाम नाव घेऊन करा, स्वामींचं नाव करून घेऊन करा. खूप दिवसभर खूप फ्रेश वाटतं आणि खूप छान विचार येतात. अतिविचाराचा तापसुद्धा कमी होतो. एकदा ट्राय करून बघा. आणि आपलं जे महिला आहेत ते घरी जे हाऊसवाईफ असतील ते कंच त्यांची एक काम संपूसपर्यंत हाऊसवाईफ म्हटलं तरी खूप कामं असतात, मला माहिती आहे. एक काम झालं की दुसरं चालूच असतं. तर मग ही कामं करत असतो आपण, तर ते अतिविचार करत करत असतो. ती कामं करता करता जर आपण गाणी लावली देवाची, ऐकली, कानावर सारखं ते नाम पडलं, स्वामींचं नाव आलं आणि मनातही आपला आपोआपच तोंडातूनही स्वामींचं नाव निघलं जातं. त्यामुळे ते काम पटकन होतं आणि लवकरही होतं आणि मनात असंख्य विचारसुद्धा येत नाही. मनही शांत राहतं, डोकेही शांत राहतं. आणि खास करून स्वयंपाक करताना तर नाम घेतच जावा स्वामींचं. कोणत्याही तुम्ही देवाला मानत असाल, विठ्ठलाला, कृष्णाला, शंकर भगवानाला, कोणत्याही देवाला म्हणते त्या देवाचं जप करत जावा, स्वामींचंही करा, जसं जमेल तसं तुम्हाला करा स्वयंपाक करताना. कारण की भगवंताचं नाव करून जर तुम्ही घेऊन स्वयंपाक केला तर स्वयंपाकही रुचकर होणार आहे आणि त्याच्यात पॉझिटिव्ह एनर्जी जाणार आहे. म्हणलं म्हणजे आपण चांगलं जे बोलणार आहे तेही जाणार आहे. कारण की जेवण करताना तुम्ही जर अतिविचार केले, नको ते विचार केले तर ते जेवणात जेवणात जाण जेवणा थ्रू आपल्याला दोष लागू शकतो असं म्हणतात. कारण की आपण गुरुचरित्रातही ऐकले की प परान्न घेऊ नये गुरुचरित्राच्या पारायण काळात, कारण की परान्न घेतल्याने दोष लागतात म्हणून. ह्यावरनं एक छोटंसं गोष्ट सांगते तुम्हाला, कथा आहे अशी. नवरा बायको असतात दोघं, त्यांच्यात खूप वाद होत असतात, भांडण होत असतात. तर मग एक सत्पुरुष त्या घरात जातो आणि तो म्हणतो, कशाला भांडता, भांडण करून काय होतं, अशा चांगल्या चार गोष्टी सांगतो. आणि चार चार गोष्टी सांगितल्यानंतर त्या नवरा बायकोंना समजतं, पटतं त्या गोष्टी. आणि मग ते म्हणतात की तुम्ही एवढं आता आम्हाला समजून सांगितलं, आम्हाला पटले, तर आम्ही जेवण केले, जेवून जाऊ. मग ती व्यक्ती त्यांच्या घरात जेवते आणि जेवून झाल्यानंतर ती घरी येते. घरी आल्यानंतर त्याची बायको त्याला विचारते, त्या सत्पुरुषाला, की तुम्ही जेवायला का नाही आला, अजून जेवण केलं होतं मी, तुम्ही जेवला का नाही? तर तो सत्पुरुष बोलतो की असं असं झालं, एका ठिकाणी मी गेलो आणि त्यांच्याकडनं जेवून आलो. ते म्हणले जेवूनच जा. मग त्या बायको त्या सत्पुरुषासोबत भांडायला लागली, तुम्ही मला सांगितलं नाही आणि ह्या तुम्ही जेवण करून आला, जेवण म्हणजे मी थांबली होती, अशा तशा गोष्टीमुळे त्या नवरा बायकोंमध्ये वाद होतात की तुम्ही बाहेरनं आला, मला सांगितलं नाही, असं तसं. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, ज्या नवरा बायकोंच्या घरून तो सत्पुरुष जेवून आला होता, घरी ते आल्यावर त्याच्या बायकोसोबत त्याची बायको त्याच्यासोबत भांडायला लागली. म्हणजे तो ज्या घरातून आला होता जेवण करून तिथं भांडणं होत होती आणि तो दोष भांडणा भांडणाच्या नादातच ते जेवण झाल्यामुळे ते जेवणात दोष गेला आणि तो दोष त्या सत्पुरुषाला लागला आणि घरी गेल्यावर त्याच्याही बाबतीत तीच घटना घडली की त्याचीही बायको त्याच्यासोबत भांडायला लागली. सांगायचं तात्पर्य काय, जर जेवण बनवताना तुम्ही चांगले विचार करून स्वयंपाक केला तर ते जेवण रुचकर होईल आणि त्यातनं काही लागणारे दोष कमी होतील लागायचे. तर म्हणजे तुम्हाला मला सांगायचं आहे की तुम्ही जेवण करताना भगवंतांचं नाम घ्या, त्यामुळे घरामध्येही कुणाला आपण बनवलेल्या जेवणाचा दोष लागणार नाही किंवा कोणी बाहेरून आलं त्या व्यक्तीलाही दोष लागणार नाही जर खाऊन केलं तर. मग घरामध्ये सात्विकता राहू द्या, नामस्मरणाची साथ राहू द्या, एवढंच सांगायचं. चला तर मग आतासाठी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.